नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपण उन्हाळ्यामध्ये जनावरांची काळजी कशी घ्यावी ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. उन्हाळा लई कडक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जशी माणसाला थंडीची आवश्यकता आहे तशी पण आपल्या जनावरांना पण थंडीची आवश्यकता आहे. आणि त्यात विशेष म्हणजे जर दूध देणारे घरगुती जनावर असतील किंवा लहान वासरे असतील तर त्यामध्ये त्यांची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करणे की दुपारच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस आणि रात्री पण या जनावरांना आपल्या गोठ्याच्या बाहेर म्हणजे अंगणात किंवा झाडाखाली बांधणे गरजेचे आहे. असे केल्यामुळे काय होईल की त्यांना चारही बाजूंची मोकळी हवा लागेल आणि शुद्ध हवा मिळेल. त्यामुळे त्यांचं आरोग्य पण चांगल्या प्रकारचा हा सुधारला जाईल. आता हा जो आपल्याला बैल दिसत आहे म्हणजे हा छोटासा बछडा आहे 17 महिन्यांचा. आता हा एवढा ताजातवाना आणि टापटीप असं दिसत आहे की याची काळजी ही रेग्युलर घेतलेली जात आहे, कारण हा समोर पटाच्या कामासाठी तयार केला जाणारा बैल आहे. त्यामुळे याची विशेष काळजीच घेतली जाते. हा याचा दररोज धुणं पुसणं असल्यामुळे हा एकदम टापटीप दिसत आहे. तर त्यासाठी काय करणे आहे की त्यांना पिण्याचे पाणी हे शुद्ध असले पाहिजे आणि त्यांचा चारा पण हा त्यांच्याजवळ आणि ताजा असला पाहिजे, तो खराब नसावा आणि त्यांची जी चरण्याची गव्हाण आहे ती पण साफसुथरी असावी, तिथे पण घाण नसावी, अशा प्रकारची काळजी घेणे आहे. आणि त्यांच्या बाजूचा जो परिसर आहे जिथं ते शेण वगैरे टाकतात तर तो पण आपल्याला साफ करणे आहे. एवढे झाल्याच्यानंतर त्यांना रात्री गोठ्यामध्ये पंख्याची व्यवस्था करणे आहे. जर पंखा शक्य नसेल तर आपण बाहेरच झाडाखाली बांधू शकता, परंतु रात्री अचानक पाऊस येऊन जातो, वारा वादळ येऊन जातो, तर त्यापासून आपण काळजी घेतली पाहिजे. बाहेर बांधण्यास काहीच हरकत नाही, परंतु यांचा रात्री चांगल्या प्रकारे संगोपन झालं पाहिजे. आणि आपण आपल्या जनावरांना दररोज सायंकाळी म्हणजे जर दूध देते जर जनावर असेल तर त्यांना दररोज धुतले पाहिजे.
त्यामुळे काय होईल की त्यांचा मन हा प्रसन्न राहील आणि त्यांना प्रसन्न वाटेल. त्यांच्या अंगात थंडक वाटल्यावर ते आपल्याला दूध जास्तच देतील. त्यामुळे किमान बालटीभर पाणी म्हणजे 10 लिटर पाणी पण त्यांच्या अंगावर घातले पाहिजे. अशा प्रकारची काळजी आपल्याला या जनावरांपासून घेतली पाहिजे. म्हणजे जर त्यांची काळजी आपण घेऊ तर त्याचा परिणाम आपल्याला मिळणारच आहे आणि त्याचा फळ पण आपल्याला मिळणारच आहे. अशा प्रकारची मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या जनावरांची काळजी घेणे गरजेचे आहे. त्यामुळे काय होईल की यांचा आरोग्य सुधारेल. जर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आम्ही पुन्हा एका नवीन व्हिडिओसहित भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.